सॅटर्डे क्लबच्या मीटिंगला येताना पूर्वतयारी करून यायचं. पूर्वतयारी काय करायची? एखादा म्हणाल, सर मग आता काय जिममध्ये जाऊन येऊ का? तुमच्या बिझनेसमध्ये सध्या काय अडचणी आहेत ह्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे की माझ्या बिझनेसमध्ये सध्या मला फायनान्सची अडचण आहे, मला एम्प्लॉईची अडचण आहे, मला एखाद्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये काम मिळतंय, मला तिथला एखादा कनेक्ट हवा आहे. काहीतरी तुमच्या बिझनेसमध्ये दररोज काही ना काही लागत असतं तुम्हाला आणि काही ना काही अडचणी. असं कोणी आहे का इथे की त्याला अडचणच नाही हो? आहे कोणी? कोणीच नाही आहे. प्रत्येकाला काही ना काही ज्याच्या त्याच्या परीने अडचण मीन्स त्यांना त्या गोष्टीचा जर सपोर्ट मिळाला, त्या गोष्टीची माहिती मिळाली, तो कनेक्ट मिळाला, ते फंडिंग मिळालं, तर निश्चित त्यांचा बिझनेस ग्रो होऊ शकतो. अशा प्रकारच्या दैनंदिन बिझनेसमध्ये दररोज काही ना काही गोष्टी आपल्याला लागत असतात. आणि आपण काय करतो की जनरली मीटिंगमध्ये आल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, तो काय बोलला आणि मग मी त्या पद्धतीने आपण स्वतःला बोलत असतो, सांगत असतो. त्याचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत, तुमचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. तुमच्या बिझनेसमध्ये जे प्रॉब्लेम आहे हे त्याच्या बिझनेसमध्ये नाही आहे, तुमचे प्रॉब्लेम्स वेगळे आहेत. तर तुम्ही मीटिंगमध्ये आल्यानंतर स्पेसिफिक तुम्ही सांगितलं पाहिजे की मला हा माझा Specific Ask आहे की मला ही ही गोष्ट हवी आहे आणि ती गोष्ट जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक मीटिंगमध्ये तोच आस्क तुम्ही मागितला पाहिजे.